बघा, 5 पेन व 3 पेन्सिल यांची एकूण किंमत 140 रुपये इतकी आहे, तर 30 पेन व 18 पेन्सिल यांची एकूण किंमत किती असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, इथं पेन आणि इथं लिहा पेन्सिल. बघा, उदाहरणार्थ या पेनची किंमत एक्स रुपये आणि पेन्सिलची किंमत वाय रुपये आहे असं आपण गृहीत धरायचं. गणित म्हणते 5 पेन म्हणून इथं गुणीला 5 आणि 3 पेन्सिल म्हणून इथं गुणीला 3 यांची एकूण किंमत 140 असं गणित म्हणते. हा गुणाकार करा, 5 गुणीला एक्स 5 एक्स, आता अधिक चिन्ह 3 गुणीला वाय 3 वाय बराबर 140 रुपये. हे समीकरण एक तयार झालं. एका पेनाची किंमत जर का काढायची, एका पेन्सिलची किंमत जर का काढायची, तर या समीकरणासोबत दुसरे एक समीकरण पाहिजे असते, जे की गणितात दिलेल्या वर्णनावरून तयार करता येत नाही. मग गणिताच्या उत्तरापर्यंत जायचं कसं? एका पेनची एका पेन्सिलची किंमत निघत नाही म्हणता सर, मग उत्तर काढायचं कसं? लक्ष द्या. आता प्रश्न काय केला की पेन किती हो 30, पेन्सिल किती हो 18, यांची आपल्याला किंमत विचारली लेकरांनो. मग हे जे समीकरण आहे कोणतं, 5x, लक्ष द्या, अधिक 3y आणि बराबर 140. याचा अर्थ 5 एक्स म्हणजे का, तर पेनाची किंमत आपण एक्स गृहीत धरली. 5 पेन 3 वाय म्हणजे काय, एका पेन्सिलची किंमत वाय, म्हणून आपण इथं 3 पेन्सिलसाठी 3 वाय हे सहचलपद गृहीत धरत आहोत. 5 पेन 3 पेन्सिल यांची किंमत 140 रुपये. आता 30 पेन आणि 18 पेन्सिल यांची किंमत काढायची कशी, तर इथं लेकरांनो लक्ष द्या, या समीकरणाला खास करून कोणत्या संख्येनं गुणावं म्हणजे 30 येतील, कोणत्या संख्येनं गुणावं म्हणजे 18 येतील, लक्ष द्या. 6नं गुणलं म्हणजे 6 पंच 30 एक्स अधिक 6 तिरी 18 वाय आणि या दोन सहचल पदाला तुम्ही जर गुणता तर गणितीय गुणधर्म याला सुद्धा गुणा, म्हणजे लागलीच 30 पेन 18 पेन्सिलची किंमत सुद्धा मिळून जाईल. मग हा गुणाकार 6 गुणिला 140, 6 0 0, 6 चौक 24, हातचे आले 2, 6 1 6 2 8. याचा अर्थ असा या 30 पेन आणि 18 पेन्सिलची एकूण किंमत किती हो? 840 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.